नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता ऐश्वर्याने आतापर्यंत महेंदळ्याच्या घरी पाळणा हलू नये म्हणून आता दुधातून अमृताला ज्या गोळ्या देत असते त्या गोळ्याच्या सत्याचा कसा पर्दाफाश होतो आणि आता गावाकडे आलेल्या अमृताचे सत्य समजताच कान्हू आता गावातील नावाजलेल्या वैद्याकडे अमृताला घेऊन जाऊन आता ते वैद्यबुवा अमृताला तपासून ऐश्वर्याचे ते भयानक सत्य आता वैद्यबुवाकडून कसे अमृतासमोर येते आणि आजपर्यंत आपल्याला जे मूल होत नाही त्या मुळाचं प्रमुख कारण ऐश्वर्या असल्याचे सत्य अमृतासमोर येऊन अमृताला मोठा धक्का बसून अमृता ही सारंग आणि सावलीच्या मदतीने ऐश्वर्याचा कसा पर्दाफाश करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सावलीचे सत्य जाणून घेण्यासाठी ऐश्वर्या ही अमृताला घेऊन अखेर भागवतांच्या घरी आलेली असते आणि प्रत्येक तेथील गोष्ट आता ऐश्वर्याला खटकत असते. पण अमृता मात्र त्या सगळ्या माणसांशी अगदी व्यवस्थितपणे वागत असते आणि सगळ्या काही परिस्थितीशी आता मिळून मिसळून घेत अमृता ही त्या भागवतांच्या घरच्यांसारखीच झालेली असते. इकडे आता सावली आणि अमृता तर भागवतांचे सगळे कुटुंब ऐश्वर्याचे आता सासरच्या नात्यामुळे सगळा पाहुणचार करत असतात. तिला मखमली गादी लागते हे बघून आता सावलीने आता 2 ते 3 गाद्या एकावर टाकून त्यावरती बेडशीट टाकून आता ऐश्वर्याची मखमली गादीसारखी सोय केलेली असते. आणि आता जेवतानाही आता ऐश्वर्याने त्या खिरीमध्ये किडा असल्याचे सांगून आता ऐश्वर्याने सगळं काही त्यांना नावे ठेवायला चालू केलेलं असतं. आणि आता इकडे भैरवीने सुद्धा सगळ्यांना आता जेवणाचे आमंत्रण दिलेले असते, पण ऐश्वर्याने भैरवीच्या घरी जेवायला आता नकार दिलेला असतो. तेव्हा या ऐश्वर्याचं नक्की चाललंय तरी काय हे सत्य जाणून घेण्यासाठी आता भैरवीने जयंतीला फोन करून सांगितलेलं असतं की तू सुद्धा आमच्या घरी जेवायला यायचं नाही आणि त्या ऐश्वर्याचं काय चाललंय ना त्याची सगळी डिटेलिंग तुम्हाला देत राहायची. तेव्हा आता जयंतीने सुद्धा ऐश्वर्यावरती आता करडी नजर ठेवलेली असते. इकडे आता अमृताचा स्वभाव सगळ्यांनाच खूप आवडू लागलेला असतो. कान्हू, सखदेव, एकनाथराव, सावली सगळेजण अमृताची आता खरंच मनापासून कौतुक करत असतात. एवढ्या मोठ्या घरची पण आपल्या गावातील घराकडे येऊन आपल्या माणसांसारखी राहते तेव्हा अमृताचं देखील सगळ्यांना आता कुतूहल वाटत असते. पण आता सहजच आता सगळेजण बसलेले असताना कान्हू ही आता अमृताचा विषय काढते आणि आता अमृताला मूल का होत नाही हे आता कान्हू सावलीला विचारते. तर सावली म्हणते की खरंच नाही, खूप दिवस झाले, खूप प्रयत्न केले, डॉक्टर केले, पण अमृता वहिनीचा पाळणा काही हलतच नाही. तेव्हा आता इकडे आता कानूसुद्धा विचार करत असते. तेव्हा आता पुन्हा आता सगळेजण अमृताला घेऊन बाहेरच्या ओट्यावर बसलेले असतात. तर कानू पुन्हा विषय काढत अमृताला म्हणते की मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. अमृता म्हणते की बोला ना. तेव्हा आता कानू म्हणते की जर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नसेल तर मी एक गोष्ट सांगू का? अमृता म्हणते की अहो असं काय करताय, बिनधास्त सांगा. तेव्हा आता कानू म्हणते की तुमचा पाळणा अजून कसा हलत नाही आहे. तेवढा अमृताला वाईट वाटते. अमृता म्हणते की त्याचं काय आहे ना, आम्ही खूप डॉक्टर वैद्य केले पण त्याचा काहीच गुण पडत नाही आहे आणि आता सगळे प्रयत्न करूनही त्यामध्ये यश येत नाही आहे. काय करावं काय नाही तेच काही कळत नाही आहे. तेव्हा आता कानू म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, आमच्या गावामध्ये ना एक नावाजलेले वैद्य आहेत, मी तुम्हाला जर त्यांच्याकडे घेऊन गेले तर ते नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढतील. तेव्हा आता अमृताला खूप आनंद झालेला असतो आणि सावलीला देखील. तेव्हा आता पुन्हा बाळाचे स्वप्न आता अमृताच्या डोळ्यासमोर येऊ लागतात. अमृता खुश होते. खुश होऊनच अमृता म्हणते की अहो असे असेल ना तर आपण लगेचच त्या वैद्यांकडे जाऊ. तेव्हा आता सावलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. सावली म्हणते की आई आपण त्या वैद्याकडे कधी जायचंय आणि सगळी तयारी केली का? सावलीसुद्धा आता घाई करत असते. इकडे मात्र आता ऐश्वर्याचे सावलीवरती बारीक लक्ष राहतं. सावली काय करते, काही जरी झालं ना तरी सावलीचं सत्य आपल्याला शोधून काढायचंच असा आता विचार पक्का आता ऐश्वर्याने केलेला असतो. आणि त्या सगळ्यांची चाललेली ती चर्चा ऐकून हळूच ऐश्वर्या पाठीमागून तिथे येते आणि आता कानू ही अमृता वहिनीला वैद्यांकडे घेऊन जाणार असल्याचे सत्य ऐश्वर्यासमोर येऊन ऐश्वर्याला खूप राग येतो. रागानेच आता ऐश्वर्या ही कानूला म्हणते की त्याची काहीच गरज नाही आहे, अमृता वहिनीला गावातल्या कोणत्याही वैद्याकडे नेण्याची गरज नाही आहे, आम्ही शहरामध्ये मोठ्यातले मोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंटही घेतली, तुम्ही इथे जर अमृता वहिनीला कुणाकडेही घेऊन गेलात ना ते आम्हाला अजिबात चालणार नाही आहे. तेव्हा आता सगळेजण आता मोठा धक्का बसून ऐश्वर्याकडे बघू लागतात. तर अमृता म्हणते की ऐश्वर्या अगं असं काय करते, जाऊन यायला काय हरकत आहे. ऐश्वर्या म्हणते की अजिबात नाही, या माणसांचा मला अजिबात विश्वास नाही आहे आणि अमृता वहिनी जर तू काही असं केलं ना तर मी लगेचच मॉमला तुझं नाव सांगेल. तेव्हा आता अमृताला सुद्धा नाविलाज होऊन अमृता म्हणते ठीक आहे. आणि आता ऐश्वर्याने तिथेच डॉक्टराकडे जाण्याचा रस्ता बंद केलेला असतो. पण ऐकेल ती अमृता आणि सावली कसली. तेव्हा आता सावली आणि अमृता भयानक प्लान करतात आणि गुपचूप आपण आता ऐश्वर्या कुठेतरी बाहेर गेली ना तर वैद्यांकडे जाऊ असा आता कान्हू, सावली आणि अमृताने प्लान केलेला असतो. आणि आता इकडे ज्या वेळेस भैरवीने सगळ्यांना जेवायला बोलावलेले असते त्याच वेळेस इकडे आता अमृताला घेऊन कान्हू आणि सावली वैद्यांकडे जाणार असतात. ठरल्याप्रमाणे आता सगळेजण भैरवीच्या घरी जेवायला जातात. तर इकडे मात्र प्लानप्रमाणे अमृताला घेऊन सावली आणि कानू त्या वैद्यांकडे येतात आणि अखेर ते वैद्य आता अमृताला तपासतात आणि सगळं काही आता वैद्यांच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा आता लगेचच वैद्यबुवा अमृताला म्हणतात की हे बघा, तुमच्या शरीरात काहीतरी बाळ होऊ नये, पाळणा हलू नये त्यासाठीचे औषध दिले जात आहे. ते ऐकून अमृताला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता वैद्यबुवा म्हणतात की त्या औषधाच्या इफेक्टने तुमच्या घरचा पाळणा हलू राहिलेला नाही आहे. तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला काही महत्त्वाच्या जालीम वनस्पतीच्या औषधी देतो, त्या रेग्युलर तुम्ही चालू करा आणि जे तुम्ही औषध घेता ना ते ताबडतोब बंद करा. अमृता म्हणते की पण अहो आम्ही असं काहीच नाही केलं आणि कोणतंही औषध घेत नाही आहोत. वैद्यबुवा म्हणतात की नीट आठवा, दररोजच ते औषध तुमच्या शरीरात जाते. तेव्हा आता अमृताला मोठा धक्का बसतो, तर सावलीसुद्धा आता अवाक झालेली असते. वैद्यबुवा म्हणतात की ते औषध तुम्ही ताबडतोब बंद करा, मग माझं जालीम औषध बघा काय कमाल करते ते. असे म्हणत आता वैद्यबुवांनी आता ऐश्वर्याचा पर्दाफाश करून ऐश्वर्याने आता दररोज देत असलेल्या गोळ्याचा भयानक पर्दाफाश वैद्यबुवांनी अमृतासमोर केलेला असतो. तेव्हा आता ऐश्वर्याचे ते भयानक कटकारस्थान अमृतासमोर येऊन आता अमृता ही ऐश्वर्याला कसे दुधातून गोळ्या देताना रंगेहात पकडते आणि आता सावली आणि कान्हूच्या आता प्रयत्नांनी अमृताला आता कसे दिवस जातात हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.